नोबेल पुरस्कारप्राप्त डॉक्टर वांगारी माथाई यांच्या जीवन प्रवासावर आधारित वृक्षमातेचा संघर्ष या पुस्तकाचा पुस्तक प्रकाशन सोहळा नेमकाच संपन्न झाला आहे आणि विशेष म्हणजे या प्रकाशन सोहळ्याला पाणी फाउंडेशनचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अविनाश पोळ सर हे उपस्थित होते. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर कपच्या. नोबेल पुरस्कार प्राप्त डॉक्टर वांगारी माथाई यांचा जीवन प्रवासावर आधारित पुस्तक प्रकाशनाचा सोहळा संपन्न झाला आहे. वृक्षमातेचा संघर्ष या पुस्तकाचं नाव आहे आणि लेखक आहेत अनिल मोहिते सर. सातारा येथील देवज्ञ हॉल या ठिकाणी आदरणीय डॉक्टर पोळ सर व सुखदेव तात्या भोसले यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडलाय. या प्रसंगी लेखक अनिल मोहिते सरांनी मनोगत व्यक्त केले. एक होता कारवार या पुस्तकामुळे त्यांच्यामध्ये कसे परिवर्तन झाले याविषयी अनुभव व्यक्त केला. सोबत इस्रायलमधील वृक्षारोपण व संवर्धन याचे अतिशय सुंदर उदाहरण सर्वांसमोर मांडले. लेखकाचा सत्कार डॉक्टर अविनाश पोळ सर यांच्या हस्ते पार पडलाय. त्यानंतर अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर साहेबांनी त्यांच्या दिलखुलास पद्धतीने उपस्थित असलेल्या श्रोत्यांना पर्यावरण व संबंधित अनेक जगभरातील उदाहरणे हसत खेळत त्यांच्या शैलीत मांडली. त्यात लडाखमधील जिग्मेतचे शेती व नदीमधील कचरा स्वच्छ करणे, त्यासोबतच गिमोर या देशातील इगो या तरुण गायकाची कहाणी, शेवटी दिल पे लगेगी तो बात बनेगी याचा उल्लेख करून पाणी व माती संबंधित खूप सविस्तर असं डॉक्टर साहेबांनी यावेळी मार्गदर्शन केले. शेवटी तात्यांनी पुस्तकाचे विश्लेषण त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने ग्रंथामधील दाखले देऊन केलेलं आहे. अशा पद्धतीने अतिशय आनंदात, उत्साहात हा वृक्षमातेचा संघर्ष या पुस्तकाचा पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.